तुम्हाला आम्हाला माहितीच आहे, नाईटफॉल मुलांच्या आयुष्यात हा येतो.
हो. तोच. हो.
तो आठवीत येतो, नववीत येतो, सातवीतही येऊ शकतो, It depends, प्रत्येकाच्या बॉडीनुसार येते.
हो. बरोबर.
माझ्या बाबतीत असं आठवीत झालं आणि मला असं वाटलं की आपल्याला गंभीर आजार झाला आहे काहीतरी, हे काहीतरी विचित्र आहे, बहुतेक एड्स. तेव्हा ते बलबीर पाशा वगैरे पण खूप जोरात चालायचा. आपल्याला एड्स झाला आणि मी माझ्या आईला मिठी मारून रडत होतो ओक्साबोक्शी. आणि शुक्रवार होता तो आणि शनिवार रविवार सुट्टी होती शाळेला, मला अजून आठवतं आहे. आणि ते पुढचे 2-3 दिवस ज्या डिप्रेशनमध्ये मी घालवलेत की हे काय झालं आपल्याला, बरं कसं बोलायचं, फॅमिली स्ट्रक्चर जे आहे त्याच्यात हे सांगायला मी लाजतोय ना माझ्या आईवडिलांना कळतंय, कारण त्यांनाही ते एक्सपोजर नाही आहे, त्यांना कोणी नाही सांगितलंय की educate your children about this, कारण त्यांना केलेलं नाही तर त्यांना असं वाटतं की नाही आपणही हे केलं तर चुकीचं वाटेल. मला खूप भारी वाटतं अशा पालकांचं की जे एज्युकेट करतात योग्य वयात मुलांना, ते खूप भारी आहेत, ते बाप आहेत, कारण काही घोळच होत नाही.
हं. हं.
तू लक्षात घे माझा काय ट्रॉमा असेल त्या 3 दिवसात, काय काय परिस्थितीतनं मी गेलो असेन. आणि मी शाळेत गेलो सोमवारी आणि अशी पोरं वर्गातली मागची, खोपोली जनता विद्यालय, आणि <laughs> अशी मागच्या बेंचवरची पोरं की जी दोनदा नापास झाली आहेत, मग हा भाई आहे तो मारतो, म्हणजे मॉनिटर असून मी त्याला कधी ओरडलेलो नाही वगैरे, अशी पोरं.
हां. नाही आहे.
आणि मी त्यांच्यातनं असाच गेलो, <laughs> काय म्हणता वगैरे, तर त्याचं असं ह्याचं काय आज आपल्यात. आणि मी त्यांना म्हणलं अरे ते ना ते एड्स म्हणजे काय असतं रे?
हं.
अरे एड्स म्हणजे ते काय असतं, खूप लोकांबरोबर केलं ना की ते होतं वगैरे.
हं.
आणि मग त्यांनी ज्या माहित्या दिल्या त्या इतक्या भयानक होत्या की अजूनच काय काय वाटायला लागलं. आणि मग एका मुलाला मी तरी हिंमत करून विचारलं, अरे माझं ना असं असं झालंय. अरे काय नाही, मोठा झाला तू, आता लग्न, गर्लफ्रेंड पटव, आता सुरू झाला, घोडा तयार आहे. तर मी म्हटलं म्हणजे घोडा तयार आहे म्हणजे काय? तरी मी त्या मुलाशी मैत्री केली, पुढे तो माझा बेस्ट फ्रेंड झाला. आणि मग मी त्याच्याकडनं माहिती घेत गेलो, त्यालाही काय माहिती होतं, तोही आठवीत होता रे म्हणजे. पण मग मला इव्हेंच्युअली लक्षात आलं की अरे बाप रे, असं असतं, इतकं सोपं आहे, काहीच नव्हतं ज्याचा आपण एवढा वेळ विचार केला, ते इतकंच सोपं आहे.
हं.
मग मला असं वाटलं की हे माझ्या सिनेमात नाही यायला पाहिजे, माझे पर्सनल एक्सपिरियन्सेस सांगायला परत लाजलं नाही पाहिजे.
ॲब्सोल्युटली.
आणि ही गोष्ट मी माझ्या फर्स्ट क्लास दाभाडेमध्ये आणली आहे. म्हणजे अमेयाच्या पात्राची गोष्ट जी आहे ती अर्थात तुम्ही सिनेमा बघाल तेव्हा तुम्हाला जास्त उलगडेल, ती काही एवढीच नाही आहे.
हं.
पण अशा ज्या घटना घडतात आणि त्याच्याबद्दलचं एज्युकेशन किंवा त्याच्याबद्दल बोललंच जात नाही आपल्या फॅमिलीजमध्ये, आता तुझं लग्न करूया म्हणजे काय झालंय माझं, मला सांगा की म्हणजे तू आता पुरुष झालायस, आता बाबा रे तुला एक स्त्री लागेल.
हो.
म्हणजे नर आणि मादी एवढं सोपं गणित आहे ना ते. एका नराला आता मादी द्यावी लागेल, आता तुझं लग्न करावं लागेल. पण जर बसून सांगितलं की तुझं हे वय आहे आता आणि हे हे होणार आहे, तर ती मुलं किती खुल्या मनाने बोलू शकतील आईवडिलांशी.
हं.
बसून किती छान पद्धतीने असे विषय बोलून तो सुटेल, म्हणजे त्याच्याविषयी काही राहणारच नाही. लपवा छपवी, क्युरिओसिटी, म्हणजे नंतर नंतर क्युरिओसिटी वाटते ना.
हो. हं.
तुम्ही जर असं केलं की मी TV बघतोय, मी जर लहान आहे चौथीत, बरं मला काही काही व्हिज्युअल्स आपल्या तुलाही आठवतील, बालपणाची तुलाही आठवतील, मग ती पहिलीतली सुद्धा असतात बऱ्याचदा, त्याचा संदर्भ लागत नाही पण एक व्हिज्युअल आठवतं.
हो.
तसं हे जे आहे की काहीतरी टीव्हीवर आला आणि असा हात ठेवला, नको, मला क्युरिओसिटी वाढणार आहे. बरं आता एस्पेशली मी पटकन आईचा फोन घेऊ शकतो, पटकन सेक्स असं टाईप केलं की काही चित्र येऊ शकतात, पॉन चित्र येऊ शकतात.
हो.
सो त्याच्यापेक्षा जर बसूनच सांगितलं की हे मोठ्या लोकांचं आहे, what ever it is, तुमच्या पद्धतीने सांगा, तर ते मूल असं म्हणेल शी बाबा ही मोठी मुलं, मोठी लोकं घाणेरडे असतात, आणि त्यांच्या त्यांच्या पद्धतीने काहीतरी शोधतील. त्यांची क्युरिओसिटी विचित्र पद्धतीने वाढणार नाही. ते कोणाशी बोलणार आहेत अदरवाईज?
हं.
ते ना शिक्षकांशी बोलणार आहेत. आपल्या इथे शिक्षक आणि मुलांचं काय आहे आपल्याला माहिती आहे, आपण सगळे शाळेतनं गेलो.
हो.
कधी आपल्या शिक्षकांनी आपल्याला बसून विचारलं की काय रे बरा आहेस का तू, काय म्हणतोस, कसं चाललंय?
अरे बापरे! असं विचारायचं असतं का शिक्षकांनी?
काही नाही. बघ ना यार, कधी हे झालंच नाही.
आणि सेक्स एज्युकेशन करण्या इतपत तेवढा ट्रस्ट बॅरियर कधी ब्रेकच नाही, म्हणजे आपण ट्रस्ट बॅरियर बनवलाच नाही.
नाही,
ते आपलं इतकं नातं असं लांब ठेवलं गेलं कायम, त्यामुळे ते जमलंच नाही. म्हणजे आम्ही पण जेव्हा Amuk Tamuk Khuspus अंतर्गत सेक्स एज्युकेशनवरती सिरीज केली तेव्हा हेच प्रयत्न केला की हे कॉन्व्हर्सेशन कसं इझी होईल. आणि तेव्हा पालकांच्या लिटरली तू म्हणतोस तेच प्रतिक्रिया आल्या की हे नाही आहे सोपं, आम्हाला नाही कळत आहे, thank you for telling us. आणि हे अजूनही पालकांना नाही जमत तर.
नाही आहे सोपं. अरे कारण नाहीच आहे सोपं. आपल्या हाडामासाच्या मुलाशी एकदम आपल्याला ज्याचे टॅबू आहेत आणि जे बोललं नाही पाहिजे समाजात, हे बोललं गेलं नाही पाहिजे, उफ तुम्हारे आदर्श तुम्हारी परंपरा, तर ते कसं तोडू मी? तर हे इतकं सोपं नाही. म्हणजे आईवडिलांचा दोष आहे असं मी म्हणत नाही, मी परत तेच म्हणतोय, अरे त्यांनाही एज्युकेट केलं नाही कोणी, त्यांनाही ते एक्सपोजर नव्हतं.
हो, हो.
आता माझी आई जी आहे ती अत्यंत ग्रामीण भागातनं येते, शेती, घरचा व्यवसाय शेती, माझ्या वडिलांच्या घरचा व्यवसाय शेती. ते शिकले, स्वतःच्या हिमतीवर काहीतरी केलं, त्यांनी स्वतःचं एक्सपोजर शोधलं, MPSCमध्ये महाराष्ट्रात दुसरे आले आणि मग ते अधिकारी झाले. अदरवाईज त्यांनी ते केलंच नसतं, ते शेती करत राहिले असते.
हं.
सो त्यांनाही ते एक्सपोजर मिळालं नाही ना.